हाय, नमस्ते, कसे आहात तुम्ही सगळे? मी Mrudula Khaire आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या मराठी व्लॉगमध्ये. आता तुम्ही विचार करत असाल मी कुठे आहे, तर माझ्या भावाचे नवीन घर आहे. आज आहे एकतीस डिसेंबर आणि आम्ही या घराचं गृह हाय, नमस्ते, कसे आहात तुम्ही सगळे? मी Mrudula Khaire आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या मराठी व्लॉगमध्ये. आता तुम्ही विचार करत असाल की मी कुठे आहे, तर मी आहे माझ्या भावाच्या नवीन घरात. त्याने मलाडमध्ये घर घेतलं आहे. एक आठवड्यापूर्वीच त्याला चावी मिळाली आणि उद्यापासून एक जानेवारीपासून घर रेंटवर जाणार आहे. आणि आज आहे एकतीस डिसेंबर, तर आम्ही घराची गृहप्रवेश पूजा करायला इकडे सकाळी सकाळी उठून आलो आहोत. कालच मी चार सेक्टर हेक्टिक आणि डिलेड फ्लाईट करून घरी परतली. अडीच वाजता मी झोपायला गेली, सगळे फ्लाईट रिपोर्ट आणि सगळं भरून. हर एक सेक्टरवर एक एक फ्लाईट रिपोर्ट होता, म्हणजे मी पूर्ण वर्षभर जेवढे फ्लाईट रिपोर्ट्स असेल भरले ना, तेवढे मी काल बसून पूर्ण वर्षभराचे भरले. हर फ्लाईटवर काही ना काहीतरी इश्यूज आला, पण ठीक आहे. आता आम्ही आली आहे, आम्ही अ, पंडितला पंडितजीला बोलवलं आहे पूजेसाठी आणि आता मी थोडं फराळ आणि काय काय आम्ही खातोय. सगळ्यांना खूप भूक लागली आहे. इकडे सगळं साफसफाई आम्ही केली आणि मी तुम्हाला घराची टूर देते. ओके या. तर हा आहे बेडरूम, मी तुम्हाला एकदम नीट दाखवेन. आणि अ, ही आहे यशस्वीची मोम. आणि इकडे थांबा, हाय, हा आहे रॉकी. आणि इकडे आमची चालली आहे पेट पूजा. हाय यशस्वी, हाय निरंजन, हाय पप्पा, भाई.